आई वडील शेतीच्या कामात व्यस्त असल्याने मजूर म्हणून शेतीच्या कामावर आलेल्या दोन युवकांनी 25 वर्षीय मतिमंद तरुणीवर मौका पाहून अत्याचार केल्याची खळबळजनक घटना भंडारा जिल्ह्याच्या जवाहरनगर पोलीस स्टेशन हद्दीत घडली असून हा सर्व प्रकार मतिमंद तरुणीच्या बहिणीच्या लक्षात येताच तत्काळ पोलीस स्टेशन गाठून गुन्हा दाखल केला. या प्रकरणी पोलिसांनी तत्काळ तपास चक्र फिरवत अत्याचार करणाऱ्या दोन युवकांना ताब्यात घेतले आहे. यात आरोपीचं नाव सविंद्र गोपीचंद बारई 28 वर्षीय, जयदेव सोमाजी उरकुडे 33 वर्षीय अशा आहे.
जवाहरनगर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत पिंपळी गावामध्ये एक मतिमंद मुलीवर गँगरेपची घटना झालेली आहे. यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे कलम 376 ड च्या अंतर्गत. यामध्ये जे आरोपी आहे ते सवेंद्र गोपीचंद बराई आणि जयदेव सोमाडी उरकुडे आहे. त्या दोघां आरोपींना आम्ही अटक केलेलं आहे आणि जे विक्टिम आहे, पीडित आहे, त्यांच्या मेडिकलचा प्रोसिजर चालू आहे आणि पुढची तपास पण चालू आहे.